एक सर आले पावसाची जोराची. मँगो नशेमध्ये असतो. पाच फुटाची मूर्ती बनवले. सकाळ सकाळ बघा टॉमी आला घराची इथे. या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं स्वर्गनगरी कोकणातून. कालच संध्याकाळी आपण आलेलो. काल होती पंचवीस तारीख आणि गावी येते वेळी काय ट्रॅफिक मिळालं नाही आपल्याला. माझा फ्रेंड आहे, त्याला फोन केला होता, तर तो बोलतो की ट्रॅफिक खूप होती, त्यामुळे ते अटकले आहे ट्रॅफिकमध्ये. काल आपण दुपारच्या वेळेस निघालो, त्यामुळे ट्रॅफिक नाही मिळालं आपल्याला. चांगली गोष्ट झाली. आज आहे सव्वीस तारीख आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं स्वर्गनगरी कोकणातून. आणि रम्य असं वातावरण आहे मॉर्निंगचं बघा, आणि कामं पण खूप आहेत आज. डेकोरेशन करायचं आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती देखील आपल्याला आणायची आहे आज. सकाळी चहा झाला, आता सव्वा दहा झालेत आणि आईने मस्त फोडणी भात केलेला आहे. हा बघा प्रशील, कसा आहे फोडणी भात? मस्त आहे. हा आहे प्रशील, आमच्या काकांचा मुलगा. पाच वर्ष अगोदर जाऊन बघू शकता हा केवढा होता. मस्तपैकी आता फोडणीचा भात बनवलाय, तो निपटवतो मी. भेटूया नंतर. प्रशीलचा अभ्यास चाललाय सीएचा. मँगो बघा तिथे बसलाय, शांतपणे बसलाय, पाऊस पडतोय म्हणून. आणि हे काका डेकोरेशन घेऊन आलेत रेडीमेड. बघूया दुपारी नाही तर संध्याकाळी डेकोरेशन करूयात. बघतोय तर काय पावसाचा हाहाकार. एक सर आले पावसाची जोराची. अंगणामध्ये पाणी भरलं. मगाशी बिलकुल पाणी नव्हतं, मी आता लगेच पाणी भरलं बघा. दुपारचे सव्वा दोन वाजले. आम्ही डेकोरेशन करायला घेतोय आता.
ए बाबू,
टेबल लावला इथे
ए बाबू.
आणि रेडीमेड डेकोरेशन आणलंय काकानी. हे बघा, असे सेपरेट सेपरेट पार्ट आहेत.
ठीक आहे, हे पकड जरा. खालचा नसेल हे खालचा. हा खालचा हा खालचा. हा प्लॅटफॉर्म आहे ना म्हणून.
ते असेल पुढचं, ते बघ, ते ते बघा, ते असेल.
हे पुढचं आहे.
मँगो सर्व काढलंय सामान. मँगो घुसतो पिशवीमध्ये.
ते कसं आहे? हे त्याला ना
मँगो.
जा जात नाही, जा. नाही नाही, वर दुसरा आहे. जा.
नाही पहिला साईडला लावून दे मग सर्व
<laughs> मानवाला ढाकून टाकलं. हे बघ, हा असा बसणार आहे. हे बघ, ही गॅप ठेवले ना, हे बघ.
हे लिहिलं पण लेफ्ट, तिथे लिहिलं पण लेफ्ट.
हा हे बघ, हा फ्रंटला बसणार असा. असा सेटअप केलेला आहे आणि अजून साहित्य आहे. संपूर्ण मकराचा आम्ही सेटअप केलाय, फिक्स नाहीये, थोड्या वेळात येऊन मग फिक्स करू. टेप वगैरे लागणार आहेत त्याला, तर आम्ही जातो आणायला चिवेली फाट्याला. गावामध्ये एक दोनच दुकान आहेत, त्यामुळे मग आम्ही निघालो चिवेली फाट्याला. चिवेली फाट्याला खूप सारी दुकान आहेत, त्या ठिकाणी आम्हाला जाऊन ते साहित्य भेटेल. छान असं वेदर आहे, रिमझिम रिमझिम दिवसभर पाऊस पडतोय. एका बाईकवरती आम्ही तिघं आहे आणि हेल्मेट पण नाही घातलंय, नेक्स्ट टाइमला घालेल. पण पाऊस आला ना जोराचा तर आमची तारांबळ नक्कीच उडणार आहे. कितीच दोनशेच दोनशेच पेट्रोल टाकले आताच. आला रे आला, माणी आला, पाऊस आला. तुला असं वाटत नाही की चष्म्याला पण वायपर आले पाहिजे?
वायपरची गरज आहे.
चष्म्यावाल्यांचे प्रॉब्लेम होतात पावसाळ्यामध्ये, चष्म्यावरती डायरेक्टली पाणी येऊन साठतं ना, त्यामुळे पुढचं काय दिसत नाही. असं वाटतं की चष्म्याला वायपर असलं असतं ना तर बरं झालं असतं. हे आहे एन्टॉर्क आणि हे आहेत एन्टॉर्कचे मालक. गाडी वॉशिंगला घेऊन आलेत, वॉश करणारे गेले त्या बाजूला जेवायला. भाऊ आले तो वॉश करायला, डबल स्टँड वरती गाडी लावले. भावाने एक नंबर अशी क्लिनिंग केली आहे गाडीची. पाऊस आलाय जोराचा, कसं जायचं काय समजत नाहीये. छत्री वगैरे पण नाही आणले, भिजत भिजत जावं लागेल. चिवेली फाट्यावरती हे महाकाली जनरल स्टोअर आहे, या ठिकाणी जाऊन थोडं साहित्य घ्यायचं ते घेऊयात. एवढं असं साहित्य घेतलंय आम्ही.
सहाशे ग्राम, सहाशे ग्राम पिशवी दिली, ठीक आहे, टाकाय पिशवी.
होय, उलटी कुठं? चप्पल शोधतोय आम्ही एकामेकाची.
महाकाली जनरल स्टोअर मध्ये थोडं साहित्य घेतलं, डायरेक्टली घरी आलो. पाऊस पडत होता खूप, त्यामुळे शूटिंग करत नाही बसलो. आणि घरी आलो तर भटजी काका आले होते, त्यांचं दर्शन केलं आणि आता ते देखील गेलेले आहेत. थोड्याच वेळात आपण गणपतीची कार्यशाळा आहे, ज्या ठिकाणी गणपती बनतात त्या ठिकाणी निघालोय आपण. गणपती बाप्पांना आणायचं आपल्या घरी. अ मँगो, इकडे बघ कॅमेऱ्यात.
तो कॅमेरा बघून तिकडे तोंड घेतो.
कॅमेरा कॉन्शियस आहे.
मँगो नशेमध्येच असतो.
मँगो नशेमध्ये असतो. नाच नाच.
बोलत आहे.
बघा पब्लिक, मँगोचा डान्स बघा. काउंटर शाळेच्या इथे मूर्तीघर आहे, त्या ठिकाणी गणपती बाप्पांच्या मूर्त्या बनवतात. तिथेच आमची मूर्ती बनवायला दिले. निघालोय आम्ही मूर्ती आणायला. काउंटर शाळेच्या इथेच थोडं पुढे आलो की या ठिकाणी हे बघा, हे घर आहे ना, या घरामध्ये मूर्ती बनवतात. हे आहे सदानंद पटकरे काका, हेच वर्षानुवर्ष आमची मूर्ती बनवतात. यावर्षी देखील त्यांनी मस्त अशी मूर्ती बनवली आणि खूप साऱ्या मूर्ती यांच्या इथे रेडी आहेत बघा. ही बघा किती मोठी मूर्ती बनवली त्यांनी. किती फुटाची आहे काका?
साडेचार.
साडेचार फुटाची.
हे पाच.
आणि ही पाच फुटाची मूर्ती बनवली. खूप सुंदर अशी मूर्ती बनवली. मोरया.
बघ आलाय ना?
बरोबर आलाय, आलं ना सेंटर.
सेंटरला घेतला पाहिजे. चला.
गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पांची मूर्ती सस्पेन्स आहे, नेक्स्ट व्हिडिओ मध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
मंगलमूर्ती.
मोरया. गणपती बाप्पा घेऊन आलोत आपण आपल्या घरी.
छत्रीमध्ये पकडायला लागेल जरा.
गणपती बाप्पा
मोरया.
ही आपली भावी पिढी गणपती बाप्पा घेऊन निघालेत. आज गणपती बाप्पांची मूर्ती आपण देवघरामध्ये ठेवले, उद्या मकरामध्ये गणपती बाप्पा विराजमान होतील. आता पाच सव्वा पाच झालेत आणि आपली आधी अधुरी राहिलेली तयारी आपण करतोय. डेकोरेशन आपल्याला करायचं आहे, मखर वगैरे देखील इथे ठेवायचं आहे. त्याआधी ही झालर आम्ही लावून घेतो. हे पहा, डेकोरेशन रेडी आहे. एक तास आमचा गेला डेकोरेशन करण्यासाठी. मस्त असं एक नंबर डेकोरेशन झालंय. मला तर खूपच आवडलं, काकांना पण खूप आवडलं.
आम्हाला पण आवडलं खूप.
<laughs> लाडाचा मँगो, लाडाचा मँगो, मँगो कॅमेऱ्यात बघ. Mango smile please. Mango, शांत जातीचा मँगो. काल गाडीमध्ये ट्रॅव्हलिंग करताना बिचारा उलटी करायला लागला. बघता बघता दिवस कधी सरला काय समजलं नाही. संध्याकाळचे सव्वा सहा झाले, सांजवलंय आणि बाजूचेच बाबा आहेत, त्यांनी त्यांच्या या जागेमध्ये मस्त अशी झाडं लावलेली आहेत, विविध प्रकारची झाडं आहेत आणि त्या तिथे वाडा आहे. पावणे सात झाले संध्याकाळच्या. घरामध्ये मच्छरच मच्छर यायला लागल्या, त्यामुळे ही दुरांडी केले. आणि हे संध्याकाळचं असं वातावरण आहे गावी, मस्त वाटतंय, शांत. चला तर मंडळी, जेवण झालंय आणि आज थंडी जाणवते. दिवसभर धो धो पाऊस पडतोय, त्यामुळे थंडी जाणवत असावी. आजच्या दिवसामध्ये आपण मकराचं काम केलं, अतिउत्तम असं मकराचं काम झालं आणि गणपती बाप्पा देखील आपल्या घरी देवघरामध्ये आणून ठेवलेले आहेत. उद्या सकाळी त्यांना मकरामध्ये विराजमान करायचं. माझ्यासारखेच अनेक गणेश भक्त एक्सायटेड असतील उद्याच्या दिवसासाठी. संपूर्ण पृथ्वी तलावरती उद्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. खूप एक्साइटमेंट आहे. त्याआधी हा व्हिडिओ एंड करतो. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.